ही जी आपली पाण्याची पाईपलाईन आली ना, ह्या पाणी पाईपलाईनलाच आपण डायरेक्ट हा पाईप जोडला आहे. हा पाईप वाल टाकून जोडलेला आहे आणि त्या पाईपचं पाणी उचलून फॉगरमध्ये घेतलं आहे. हे जे खालचं आहे ते फिल्टर आहे. फिल्टरमधून पाणी ॲटोमॅटिक म्हणजे ह्या पाण्याचा प्रेशर खालून मेंटेन होतं रेग्युलरली, त्यामुळं पुढं मिळणारं आउटपुट हे अतिशय उत्कृष्ट मिळायला लागलं आपल्याला. कारण पहिल्यांदा आपण डायरेक्ट टाकलं होतं तर त्या मोटरीला स्वतःला वाढावं लागायचं पाणी, तर ही पाणी ॲटोमॅटिक प्रेशरमुळं ह्या मोटरीपर्यंत जातं आणि मोटरीला पुढं फक्त पाणी टाकलायचं काम करावं लागतं. अशा पद्धतीनं आपण आपल्या शेडवरती fogger pit fogger kit बसवलेलं आहे. तर पाणी पूर्णपणे फिल्टर हो होत असल्यामुळे पुढं जी पण काय आपलं जी चॉकअप होणार आहे, जी नॉझल चॉकअप होणार आहेत ते नॉझल चॉकअप होत नाहीत आणि त्यामुळं आपल्याला ह्याच्यासाठी वेगळा काय असं वेळ द्यावा लागत नाही. एकदा fogger kit बसवलं की ज्यावेळेस ही फिल्टर पूर्ण जाम होईल त्यावेळेस त्याचं जे काय आहे तो मेंटेनन्स आहे. पण ही fogger kit आपल्याला पाठीवरचा पंपाचा आपण वापर करतो, त्या पाठीवरच्या पंपाचा वापर करण्यासाठी एक दोन हजाराचा पंप, दोन किंवा दोन हजाराला कुठला पंप येत नाही चांगल्या क्वालिटीचा. जर पंप घ्यायचा म्हणाल म्हणलं तर एक साधारणतः चोवीसशे ते अठ्ठावीसशेला चांगल्या क्वालिटीचा पंप येतो आणि त्या पंपाचा वापर करून परत पुढं सु दुसरं सामान जोडण्यापेक्षा डायरेक्ट ही fogger kit बसवलं तर तुम्हाला तुमच्या शेडवर टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी ह्याची खूप मदत होत आहे मित्रांनो. आणि हे अशा पद्धतीनं आपण fogger kit बसवलं, हे ह्याचं आपण सिस्टीम कशी ठेवली मित्रांनो, दहा मिनटं बंद राहतं ही आणि पाच मिनटं चालते. म्हणजे तासातून कमीत कमी चार वेळा हे चालू होतं आहे. मग एक तासामध्ये साधारणतः आपल्याला साठ मिनटामध्ये वीस मिनटं पाणी मिळते आणि चाळीस मिनटं मोटर बंद राहते. आणि हे आपल्याला पूर्णपणे दिवसभर आपल्या शेडवरचं टेम्परेचर एकदा हे बटन दाबलं की ह्यासाठी वेगळा असं काय आपल्याला वेळ द्यावा लागत नाही. त्यामुळं ह्या fogger किटचा अतिशय आपल्याला शेडमध्ये फायदा झाला मित्रांनो. एक आता इथं तुम्ही बघू शकता, आता नऊ मिनटापर्यंत ऑफ टायमिंग झालेला आहे. एक साधारणतः बरोबर दहा मिनटं झाली की हे ॲटोमॅटिक चालू होतं आहे आणि पूर्णपणे हे जसं तुषार पडतं, ज्यामुळं खाली ओलावा होत नाही, खालीची जागा किचकिच होत नाही. आता सकाळची वेळ आहे ही. आता आपण सा हे fogger kit चालू करताना जो ज्यावेळेस आपण शेडवर येतो त्यावेळेस आपण हे चालू करतो आणि ज्यावेळेस संध्याकाळी शेडवरून आपण सगळं कामकाज बंद करून जातो त्यावेळेस हे fogger kit आपण बंद करतो. हे fogger kit जोडल्यापासून दुधाची जी चढ उतार होता, जे दूध कमी व्हायचं जादा व्हायचं, ज्या दिवशी वातावरण थंड असेल त्या दिवशी जास्त दूध निघायचं आणि ज्यावेळेस ऊन भरपूर असेल त्यावेळेस दूध एक दोन तीन लिटरचा पूर्ण शेडवरती आपल्याला फरक पडत होता. तर जो दोन तीन लिटरचा जो लॉस होता तो लॉस हे fogger kit बसवल्यामुळं जो भरून निघायला लागले आहे. आणि काय होतं की ह्या हे ॲटोमॅटिक चालू झालं मनानं.
बरोबर दहा मिनिटानं चालू होतं आहे आणि ही पाच मिनटं चालतं आहे आणि पाच मिनिटानंतर ॲटोमॅटिक बंद होतं आहे. आता ही कसं आहे, जनावरं एकदम थंड राहतात ह्यामुळं, त्यामुळं जनावरांचा जो दुपारी उन्हामुळं अतिशय कडक गरमीमुळं जे रवंत बंद होत होता तो बंद होणारा रवंत हा ब म्हणजे रेग्युलरली चालू राहायला लागला आहे. त्यामुळे जो जेवढी जनावर रवंत करतील तेवढं त्यांचं दूध क्षमता जास्त असणार, म्हणजे दूध देण्याची कॅपॅसिटी रेग्युलर राहणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या शेडवरती foggerkit बसवू शकता. आपण पहिल्यांदा हे foggerkit ऑनलाईन मागवलं होतं, पण ऑनलाईन मागवलेलं फॉ foggerkit येतानाच तुटकं आलं, म्हणजे खराब आलं. त्यामुळं आपण ते रिटर्न केलं आणि आपल्या एका मित्राकडे अशी सिस्टम होती त्याच्याकडून आपण ही बसवून घेतलं. एक साधारणतः त्या कंपनीचं जे आलेलं मटेरियल होतं, जी ऑनलाईन मागवलेलं, त्याची जी क्वालिटी होती त्यापेक्षा अतिशय उत्कृष्ट क्वालिटी ह्या मित्रांनी दिली आणि त्याची मोटर वगैरे जी आहे ती त्या मित्रांनी दिली. जर तुम्हाला जास्त आता ही मी फक्त नऊ नॉझल जोडलेत, ही दहा नॉझलची कॅपॅसिटी आहे आणि दहा नॉझलची कॅपॅसिटी असल्यामुळे ह्याला शंभरची मोटर त्याने टाकली आहे. तर त्याचं म्हणणं असं आलं की तुमचं जर रनिंग जास्त असेल तर ह्याहीपेक्षा जास्त पॉवरची मोटर मिळते. आता कुणाच्या शेडवरती वीस नॉझल लागताल लागतील किंवा पंधरा नॉझल लागतील तर त्यांनी दीडशेची मोटर टाकली तर ती सफिशियंट होऊ शकते, पण त्याहीपेक्षा जास्त <coughs> पॉवरची पाहिजे असेल तर प मोटर तशी मिळते. तर अशा पद्धतीने जी बनवून घे बनवून घेतलेलं किट आणि त्या मित्रा कसं आहे, ह्याच्यात काय कमी जास्त झालं तर त्या मित्राला येऊन आपल्याला दाखवायचं. ज्यावेळेस आपण ऑनलाईन मागवतो, ऑनलाईन मागवल्यानंतर त्याचा काय प्रॉब्लेम वगैरे आला तर तो आपल्याला कळत नाही आणि जे त्याची कामं करतात त्यांच्याकडून एकशे दोनशे आगाव जरी गेलं किंवा तुम्हाला आगाव जाणार नाहीत, कमीच बसतील, पण जरी आगाव जरी गेलं तरी काय हरकत नाही मित्रांनो. तर तुम्हाला foggerkit कसे वाटले कमेंटमध्ये सांगा आणि ज्यांच्या ज्यांच्या शेडवरती असं बसवलेलं आहे त्यांनी कमेंट करून सांगा की आमच्या शेडवरती आम्ही बसवलं आहे. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की तुमच्या शेडचं व्हिडिओ टाका माझ्या व्हॉट्सअप नंबरला. माझा व्हॉट्सअप नंबर मी स्क्रीनवरती दिला आहे आणि जो मित्र आमचा ही अशी कामं करतो त्याचा पण नंबर मी स्क्रीनवरती दिलेला आहे. तर मित्रांनो, कोणाला बसवा असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.